संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोर्टामध्ये पहिली सुनावणी पार पडली. पण पहिल्या सुनावणीला सरकारी वकील उज्ज्वल निकम गैरहजर राहिले. संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हा एक नंबरचा आरोपी आहे हे सीआयडी आणि एसआयटीच्या पुराव्याच्या आधारे स्पष्ट झालं. नऊ डिसेंबरला देशमुखांची निर्घृणपणे हत्या झाली आणि आज जवळजवळ तीन महिने होऊन गेले आणि या तीन महिन्यानंतर देशमुखांच्या हत्येची चार्जशीट दाखल करण्यात आली. सीआयडी आणि एसआयटी पथकाने जी चार्जशीट तयार केली त्यामध्ये संतोष देशमुख हत्येचा मुख्य मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे हे स्पष्ट झालं. पण आता हे पुरावे कोर्टामध्ये सिद्ध करणं गरजेचं आहे, कारण की चार्जशीटमध्ये जी काही माहिती लिहिली त्या माहितीच्या आधारे कोर्टामध्ये पुरावे देखील सादर झाले पाहिजे. त्याच पुराव्याच्या आधारे देशमुखांची हत्या वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे या सर्वांनी मिळून केली हे सिद्ध करणं आवश्यक आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्येप्रकरणी यापुढे कोर्टामध्ये काय घडेल याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मध्येच कोर्टाची पहिली तारीख झाली, त्यामध्ये सरकारी वकील आणि आरोपीचे वकील नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
काय नेमकी प्रक्रिया झाली, काही वकिलांशी बोलणं झालं?
आरोपींचे जे वकील आहेत त्यांनी काही अर्ज दिलेले आहेत. त्या अर्जाचे काही जे उत्तर आहे ते देण्यासाठी पुढील काही दिवसाचा वेळ घेतलेला आहे आणि ती सव्वीस तारीख पडलेली आहे. सव्वीस तारखेला यावर काही जे सविस्तर विषय पुढे येणार आहेत ते वकील साहेबांनी स्पष्ट केलेले आहेत आणि अठरा तारखेला ह्या हा खटला कुठं चालला पाहिजे, इथं का बीडला, यावर सुद्धा एक निर्णय होणार आहे.
विशेष सरकारी वकील उपस्थित राहणार असल्याचं काही निरोप आहे पुढच्या सुनावणीत?
सव्वीस तारखेला आहे. सव्वीस तारखेला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब उपस्थित राहणार आहेत.
काय सांगते, सुनावणी झाली पहिली, आता काय झालं?
आरोपींना व्हीसीच्या द्वारे आरोपींना व्हीसीच्या द्वारे हजर करण्यात आलं. आरोपीच्या वकिलांनी तीन अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत, त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे आहेत. त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे. पुढील तारीख सव्वीस तीन दिलेली आहे.
चार्जशीट जे आहे त्यांनी मागणी केलेली होती.
चार्जशीटमध्ये काही कागद आहेत ते त्यांना बंद पाकिटात असलेले काही कागद त्यांना ते फोडून पाहिजेत. तर त्याच्यावर माझं म्हणणं देण्यासाठी कोर्टाने आम्ही वेळ मागितला, कोर्टाने वेळ दिलेला आहे. पुढील सुनावणी सव्वीस तीनला.
चार्जशीट फ्रेम झालं म्हणायचं का?
चार्ज फ्रेम झालेला नाही अजून, ह्या अर्जावर डिसाईड व्हायचं आहे, मग पुढची स्टेप.
आरोपींचे काही जबाब आज काही घेण्यात
ते असतील ना, आता बघू ना, ते आता सगळं पुढच्या तारखेला डिसाईड होईल ते.
पण चार्जशीट पूर्णपणे आपल्याकडे पण आले का ते?
पूर्ण चार्जशीट आहे ना माझ्याकडे, माझ्याकडे आहे, कोर्टातही आहे. ह्या अर्जावर आम्ही विस्तृत स्वरूपात से देऊ, याच्यावर कोर्ट ऑर्डर करेल, मग त्याचा कंप्लायन्स होईल.
तपासी अधिकारी आज गैरहजर होते नेमकं?
आज ती त्यांची काही अडचण आहे का? त्यांच्या त्यांची हजेरीची आवश्यकता नाही आज.
पण आज चार्ज फ्रेम झाला नाही.
आज चार्ज फ्रेम हो पहिल्या तारखेला ह्या हा कंप्लायन्स राहिला ना, मग चार्ज होईल.
ओके
सर, उज्ज्वल निकम कधी साधारण
येतील ना पुढच्या पुढच्या तारखेला येतील ना,
पुढच्या तारखेला
सव्वीस तारखेच्या.
ते तुम्हाला दिले गेले नाहीत अशी तुम्ही भूमिका मांडली, काय?
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत.
आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
पण कुठली कुठली मागणी केली आहे तुम्ही, कोणती कोणत्या
नाही, ते सगळे डा कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणताय?
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
हे routine practice
Routine practice.
आरोपींचे कलम अठराचे जबाब दिलेले नाही, वगैरे दिलेले नाही, कागदपत्र मागणी केलेली आहे.
मोबाईल घ्या ना बाजूला,
सरकारी पक्षाने त्यांचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेतला.
पण दोषारोपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षा?
एकशे चौसष्टचे जबाब, आरोपींचे कलम अठरा मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओंच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही.
पण कोर्टाने तुम्हाला सांगितलं की तो तुमचा अधिकार आहे, तुम्हाला ते सगळं भेटल्याशिवाय
कोर्टाने कायद्याप्रमाणेच आमचा अधिकार आहे.
उधर वो साइड
आता पुढच्या सव्वीस तारखेच्या आत तुम्हाला कागदपत्र मिळणं अपेक्षित
नाही, आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांनी सव्वीसला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलेलं आहे.
पण ते कागदपत्र दिले का नाही याबद्दलचं शे मागण्यासाठी सुद्धा वेळ मागितला.
हा, शे त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला.
पण त्याचं काय कारण आहे?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितलाय, त्यांना कोर्टाने वेळ दिलाय. कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे.
मग दोषारोप तुम्हाला अर्धवटच भेटला असं
अर्धवट.
थोडा राईट में.
पण त्यामुळे काय होणार आहे? म्हणजे असं आहे की तुम्ही जे सांगताय की एकशे चौसष्ट
मॅटर पुढे जाणार नाही.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार नाही.
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी
ते त्यांनाच माहित आता आम्हाला काय, त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहित.
अच्छा, आता सव्वीस तारखेच्या आधी मिळणार आहेत?
नाही नाही, सव्वीस तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित सव्वीसला मिळतील किंवा नंतर मिळतील, सव्वीसच्या आधी नाही मिळणार.
रुटीन प्रॅक्टिस आहे का हे पहिल्यांदा असं घडतं?
जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे जे कागदपत्र चार्जशीट दोषारोप पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे, पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
का दिलं नसेल
ते त्यांनाच माहीत आता आम्हाला काय सांगता येणार.
तर सव्वीसला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीचे जे राहिलेले?
नाही, बाकी बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे, जे देणं बंधनकारक आहे ते देणार ना.
देशमुख हत्येप्रकरणी सव्वीस मार्चला दुसरी सुनावणी पार पडणार आहे आणि यावेळेस मात्र उज्ज्वल निकम हजर राहणार आहेत. दुसरीकडे आरोपीच्या वकिलांनी देखील आरोपींना वाचवण्यासाठी वेगवेगळे मुद्दे मांडलेत. तसेच सव्वीस तारखेला आरोपींना वाचवण्यासाठी त्यांचे वकील आणखीन पुरावे कोर्टात सादर करणार आहे. आता सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीमध्ये सव्वीस तारखेला नेमकं काय घडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.